नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज आहे दिनांक 2 सप्टेंबर 2024. आज आहे श्रावणी सोमवार आणि आजचा जो सोमवार आहे तो श्रावणातला अंतिम सोमवार म्हणजेच शेवटचा सोमवार आहे. आणि सोमवार म्हणजे शंकराचा वार असं मानलं जातं. आणि या श्रावणी सोमवार निमित्त प्रत्येक भाविक शंकराला भेट देण्यासाठी शंकराच्या मंदिरात जात असतो. तर आत्ता आपण आहोत कुर्ली गावात आणि कुर्ली गावाच्या बाजूला असणारं कोंड काताळे हे गाव आहे. तर तिथे खुबाडा म्हणजे खुबाडेश्वर नावाने एक शंकराचं महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. तर त्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी, शंकराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सगळे मंडळी जात आहोत. तर हा माझा छोटा भाऊ रितेश आहे आणि मागून येतोय तो सौरभ आहे. असे आम्ही मिळून चौघं मिळून कोंड काताळ्यात जातोय खुबाडेश्वराचं दर्शन घ्यायला. तर हा एक निसर्गातून प्रवास असणार आहे. हे संपूर्ण बघताय हे शास्त्री नदीचं खाडी पात्र आहे. तर ह्या खाडीपात्राच्या जवळूनच किनाऱ्यावरूनच आपण जाणार आहोत आणि सुंदर असा एक निसर्गरम्य परिसर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपल्यासोबत असणारी मंडळी इथे आहे सौरभ हातीसकर, इथे रितेश हातीसकर आणि ते सिद्धेश हातीसकर, ही आपली घरची मंडळी आहेत. यांच्यासोबत आपण जातोय खुबाडेश्वरला. तर आपला निसर्गरम्य प्रवास असणार आहे. इथे समोरच ओढा आहे, छोटा ओढा आहे, तो इथे जाऊन सरळ नदीला मिळतो, खाडीला मिळतो. संपूर्णपणे आपण ह्या मार्गाने जातो आहोत. आणि इथे हा बघताय ना, हा लाकडी पूल आहे जो पूर्वीच्या काळी वापरला जायचा, पण आता देखील आहे तो सद्यस्थितीत बऱ्यापैकी आहे. तर इथे आपण आता निघतोय खुबाडेश्वरच्या दिशेने. आणि खरंच आता कसं आहे, श्रावण महिना सुरू आहे, पण पावसाने एक दमदार हजेरी लावलेली आहे. आता थोडी पावसाने उसंत घेतले, त्यामुळे थोडंसं निरभ्र आकाश झालंय, थोडंसं क्लिअर आकाश झालंय, त्यामुळे लाईट बऱ्यापैकी आहे. आणि हा जो ओहळ आहे, हा जो ओढा आहे, तर तो इथून खाली असा वाहत आलेला आहे. चिंचा आहे, सौरभ चिंचा बघतोय.
चिंचेचा आकार जन्म होत आहे.
<laughs> तर हा बघा, हा इथे ओढा आपण जो बघितलेला आहे ना, तो ओढा इथून असा वाहत आलेला आहे असा बघा. आणि त्या बाजूने एक दुसरा ओढा वाहत आलाय आणि त्याचा इथे संगम.
या ओढ्यामध्ये आपण पार्टीच्या वेळी मजा केलेली होती.
कधी ओके, पार्टीच्या वेळी मजा.
पार्टीच्या वेळी.
आणि हा जो ओढा एकत्र होऊन इथून पुढे मग हे खाडीला जाऊन मिळत आहे.
हा होळी आहे
आणि इथे देखील एक लाकडी साकव आहे,
तो आता मी 2 महिन्यात बांधणार आहे.
बांधणार आहेस.
आलेला पत्ता मंजूर आहे.
आणि इथे आमचे बंड्या काका आहेत. बरेच वर्षांनी आमची भेट झालेली आहे, खूप वर्षांनी.
खूप वर्षांनी सोडून टाकला आता आम्हाला.
<laughs>
लहानाचा मोठा झाला, आमच्याच झालाय आणि आता तोंड घेऊन गेलाय.
असं नाही, असं अधूनमधून येतो काकांची मी नक्की भेट घेतो. एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या सहवासात येऊन एक वेगळं काहीतरी अनुभव वेगळे मिळतात, वेगळं शिकायला मिळतं. तरी ते जाता जाता आपले ठाणेकर मामा आहेत, तर त्यांनी आपल्याला बेल काढून दिलेला आहे.
ए भोल्या अशा दिसतोय ना.
आपण शंकराच्या भेटीला जातोय. हा हो, 4 आहेत ना?
चौघा जण आहेत ना बस. प्रत्येकाला एक हे आमचे बंड्या काका,
किती बेल आहेत? नाही, आमची मगाशीच ओळख करून दिली बंडे काकांची. चला
Okay bye.
त्यांचा जन्म असतो श्रावण महिन्यात असते.
बाय. <laughs> तर इथून आपला पुढे प्रवास सुरू होतोय. पुढे आपण मार्गक्रमण करतोय.
मार्ग थांबून जातो.
आणि ही जी पाऊल वाट आहे ना, ती दुतर्फा झाडी आहे आणि मधूनच आपण पुढे जातोय. हा निसर्गरम्य वातावरण, निसर्गरम्य असं एक वेगळ्या जागा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
या वाट्याने आपण इथे पार्टीला गेला होतो.
हो, ह्याच वाटेने. आणि आपली जी भेली धबधब्याची जी पार्टी असते दरवर्षीची ठरलेली, तर ह्याच रूटने आपण जात असतो. जाता जाता आता आपण हा भेलीच्या पर्यावरून चाललोय. आपली जी पार्टी होते भेलीचा पर्या, तर तो वरच्या बाजूला आहे, त्या बाजूला. आणि हा इथून वाहत येऊन पूर्ण हा शास्त्री खाडीत विलीन होतो. तर हा ओढा क्रॉस करून आपण पुढे जातोय. पाणी थोडं कमी झालेलं आहे, पण जेव्हा पाऊस धोधो पडत असतो ना, तर याला देखील या पर्याला खूप मोठं पाणी असतं, जायची यायची पंचायत होते. तर आता आपण हा भेलीचा पर्या क्रॉस करून पुढच्या दिशेने चाललोय. तर जाता जाता संपूर्ण बघा गवत आहे, दुतर्फा गवत आणि या गवताच्या मधून जाणार ही पायवाट. जाताना ना खूप छान वाटतंय, कारण आजूबाजूचा निसर्ग पहा फक्त, हिरवाईने दाटीवाटीने असा नटलेला हिरवाईचा प्रदेश आणि त्या प्रदेशामधून आपण जातोय महादेवांच्या दर्शनाला.
बरेच वर्षांची माझी इच्छा होती की जायचं जायचं जायचं, पण राहून गेलो होतं. पण आज मी स्वतः जातोय आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देखील कुबाडेश्वराचं दर्शन करवतोय. आणि एक जुनी आठवण, हा वटवृक्ष अगदी मी लहान असल्यापासून पाहतोय, अगदी दिमाखात उभा आहे वर्षानुवर्ष आणि शतकानुशतक मला वाटतंय हा वटवृक्ष इथे उभा आहे. आणि इथे आल्यावर एक बालपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. त्या म्हणजे मी इथे कधी यायचो ना तर हे जे पारंबे आहेत तर त्याला झोके घेत असायचो. हे बघा पारंबे. तर हा जो दगड आहे ना इथे, इथे पारंबा असायचा आणि त्याला झोके घेत तिथपर्यंत जायचो, अगदी त्या झाडापर्यंत, म्हणजे तो मोठा पारंबा आहे ना तिथपर्यंत जायचो. बालपणीच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आज पुन्हा एकदा. तर जाता जाता आपल्याला हा मोठा पर्या लागलेला आहे, ओहळ म्हणू शकतो आपण. आणि इथे हा जलसंचय आहे, हे पिण्याचं पाणी आहे. तर इथे दोन टाक्या वगैरे ठेवलेल्या आहेत.
चालून जाणार आहे.
हे पाणी सुकतं ना मे महिन्यात, मे महिन्यात सुकतं पाणी. तर हे जे पाणी आहे, हा जो जलसाठा आहे, तर तो जेव्हा पाऊस असतो किंबहुना पाऊस गेल्यानंतर काही महिन्यापुरताच मर्यादित असतो, त्यानंतर मग इथे कोरड पडते. पण जेव्हा पाऊस पडतो तेव्हा इथलं दृश्य मात्र विलोभनीय असतं. आता इथून स्टेअर्स चालू झाल्यात आणि आपल्याला व्यवस्थित जावं लागणार आहे, कारण हे बघा स्लिपरी एरिया इथे झालेला आहे. हे बघा हा तो ओहळ आहे वरून येणारा आणि इथे तो जलसाठा किंवा जलसंचय आहे, पिण्याचं पाणी. तर अजून आपण उंचीवर आलेलो आहोत आणि अजून उंचीवरून दिसणारे नजारे, अप्रतिम नजारा. हे समोरची घरं दिसत आहेत ना, तर ती सैतवडे गावामध्ये आहेत. आणि हे समोरची जी घरं किंवा जो भाग आहे, म्हणजे ही समोरची शास्त्री खाडी आणि त्या पलीकडचा जो भाग आहे तर तो रत्नागिरी तालुक्यात येतो. आणि आत्ता आपण आहोत तो गुहागर तालुका, गुहागर तालुका जिल्हा रत्नागिरी आणि समोर तालुका जिल्हा रत्नागिरी. मस्त पूर्ण आता चढणीचा असा पॅच लागलेला आहे, थोडी दमछाक झालेली आहे. पण असो, जेव्हा एखाद्या स्थळाची तुम्हाला उत्कंठा लागलेली असते ना, तेव्हा कितीही दमलात कितीही थकलात तरी तो थकवा तुम्हाला जाणवत नाही.
ज्या स्थळाला आपल्याला भेट द्यायची असते ते उत्कंठा शिगेला पोचलेली असते आणि त्या शिगेला पोचलेल्या उत्कंठेसह आपण पुढचा प्रवास गाठत असतो नेहमी. तर समोरची जी वाट आली आहे तर तिथून आपण आलो आणि इथून श्री क्षेत्र कुबाडेश्वर च्या जवळ आलो आहोत. समोरच जे मंदिर आहे, छोटंसं मंदिर, तर ते कुबाडेश्वरांचं अर्थात महादेवांचं मंदिर आहे. गर्द दाटीवाटीने नटलेला प्रदेश, हिरवाईने नटलेला प्रदेश आणि त्यामध्ये वास करीत असलेले कुबाडेश्वर. तर इथे मोठ्या पाषाणात शिवलिंग आहे. संपूर्ण आतमध्ये असा कोरलेला भाग आहे आणि यातच श्री कुबाडेश्वर वास करतात, अर्थातच महादेव म्हणजेच इथे शिवलिंग आहे. तर इथे हा संपूर्ण असा छोटंसं हे मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा हा परिसर आहे असा. इथे देखील एक मोठं पाषाण आहे, हे बघा, ह्या पाषाणात ते शिवलिंग आहे आणि हा आजूबाजूचा असा परिसर. हे सगळे आपल्यासोबत आलेली मंडळी चालून चालून बहुधा दमली आहेत आणि एक विसावा घेत आहेत. पण इथे खरंच आल्यावर मन प्रसन्न होतं, कारण चहूबाजूने संपूर्ण जंगल आहे आणि या जंगलामध्ये हे कुबाडेश्वरांचं स्थान आहे. ही पत्र्याचे शेड वगैरे आता करण्यात आलेली आहे, परंतु असं म्हटलं जातं की हे स्थान स्वयंभू आहे आणि बाजूलाच हा ओहोळ आहे, हा पर्याय आहे वाहत जाणारा, इथून असा खालच्या बाजूने असा खाली जातो. मगाशी आपण बघितलं ना जो जलसंचय जलसाठा, तर तो इथे आहे आणि या ओहोळच्या बाजूलाच वास करतात ते कुबाडेश्वर अर्थात महादेव. तर हे जे झेंडे लावलेले आहेत तर ते नवसाचे झेंडे आहेत, म्हणजे ज्यांनी नवस केला आणि त्यांचा जो पूर्ण नवस झालेला आहे तर त्यांनी हे असे जे झेंडे आहेत ते लावलेले आहेत. म्हणजे नवसाला पावणारा कुबाडेश्वर अशी देखील या देवस्थानाची ख्याती आहे.
तर आपण एक 20 मिनटं आपल्याला लागली कुर्ली रेवसा बंदरमधून या खुबाडेश्वरमध्ये यायला. तर हे जे खुबाडेश्वर देवस्थान आहे तर ते काताळेमधील कोंडवाडीमध्ये येतं. आपण जिथे बसलोय ह्या टाईल्स वगैरे मला वाटतं एक साधारण एक 2 ते 2.5 वर्षापूर्वी हे सर्व बांधकाम केलं गेलं असावं. ही पत्र्याची वरती शेड आहे आणि ह्या टाईल्स वगैरे हे संपूर्ण हे जे बघताय ना काम, हे हल्ली नवतर झालेलं आहे. नाहीतर पहिलं हे जे देवस्थान आहे ना ते साधारण मला वाटतंय बाजूला एक ओढा आहे आणि त्यानंतर बाजूला हे देवस्थान आहे, एवढंच स्वरूप असावं. जसजशी प्रसिद्धी वाढत गेली ह्या खुबाडेश्वर देवस्थानाची तसतशी ही ह्या सोयी करण्यात आल्या, शेड असेल किंवा ह्या टाईल्स असतील. आपण जेव्हा प्रवास चालू केला तेव्हा एक निसर्गरम्य आपला प्रवास होता. दुतर्फा झाडी आणि मधून जाणारी पायवाट यामधून आपण हा प्रवास चालू केला होता. आपल्यासोबत आपली घरची मंडळी आहेत, एक कॅमेरा मागे आहे आणि बाजूला दोघं इकडे बसली आहेत. तर संपूर्ण तसं पाहायला गेलं ना तर हे देवस्थान संपूर्ण घनदाट जंगलामध्ये वसलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर जे शंकराचं देवस्थान आहे तर ते एकतर पाणवठ्याजवळ असतं, नाहीतर मग उंचावर असतं. तर हे आता जे देवस्थान आहे तर ते पाणवठ्यावर आहे. आणि खुबाडेश्वर का म्हणतात किंवा ओव्हरऑल जी आख्यायिका आहे ना ते तेवढीशी मला ज्ञात नाही, फक्त इथे यायचं एवढीच मला उत्कंठा लागली होती. आणि आज श्रावणी सोमवार आहे, शेवटचा श्रावणी सोमवार, 2 सप्टेंबर 2024 आज तारीख आहे. तर अंतिम ह्या श्रावणी सोमवारी सगळ्या घरच्या मंडळींसोबत एक पदभ्रमंती करत आम्ही इथे या खुबाडेश्वरला आलो, दर्शन घेतलं आणि शांतपणे इथे आम्ही विसावलो. आणि तसं बघायला गेलं तर फक्त आता पाऊस पडतोय, त्या पावसाचे थेंब जे पडतात ना पत्र्यावर तेवढा आवाज येतोय आणि आजूबाजूला जो पक्ष्यांचा किलबिलाट आहे ना तेवढाच ऐकायला येतोय. एक निरागस एक वेगळी शांतता इथे तुम्हाला नक्कीच जाणवते किंवा एक जो वेगळा वास आहे परमेश्वर शक्तीचा एक वेगळा आपल्याला आभास जाणवत असतो तो तेवढाच आहे. ही जी अशी देवस्थानं असतात ना, तर ती निसर्गाच्या सानिध्यात वसलेली असतात. आणि हे जसं देवस्थान आहे खुबाडेश्वर देवस्थान, तर तशी त्या पद्धतीने वसलेले असतात आणि एक वेगळ्या शांततेचा आपल्याला इथे नक्कीच भास होत असतो. अनेक वर्षाची उत्कंठा आज येऊन कुठेतरी माझी पूर्ण झाली आहे. कुबाडेश्वरांचं दर्शन घेतलं आहे. दरवर्षी असं मनात ठरवायचो जाईन जाईन, पण ते शक्य नाही झालं. पण आजच्या या शेवटच्या श्रावणी सोमवारी ते शक्य झालं. आज पिठोरा अमावास्या देखील आहे. तर असा होता एकंदरीत व्हिडिओ. निसर्गाच्या सानिध्यात आपण चालत चालत येऊन थेट पोचलो कुबाडेश्वरला. तर आता ह्या व्हिडिओत तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.